इचलकरंजीतील डीकेटीईची विद्यार्थिनी प्राची वरकलची ऑस्ट्रेलियामधील सिडनी विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी निवड झाली आहे. विशेष म्हणजे तिला महाराष्ट्र शासनाकडून सुमारे 90 लाख रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली आहे. ऑस्ट्रेलियातील प्रतिष्ठित विद्यापीठात इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थिनीची निवड होणं नक्कीच अभिमानास्पद आहे. इचलकरंजीतील डीकेटीईच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागातील प्राची वरकल या विद्यार्थिनीनं परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जीआरई, टोफेल परीक्षेत यश मिळवलंय. डीकेटीईच्या करिअर गायडन्स सेलच्या वतीनं तिला मार्गदर्शन मिळालं. शिवाय डीकेटीईतील अत्याधुनिक सोयीसुविधा, लॅब आणि संशोधनात्मक शैक्षणिक वातावरणामुळे अनेक विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी चालना मिळत आहे. प्राची वरकल हिला महाराष्ट्र शासनाकडून 90 लाख रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली आहे. तर पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी ती ऑस्ट्रेलियातील सिडनी विद्यापीठात शिक्षण घेणार आहे. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर एल. एस. अडमुठे, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर आर. एन. पाटील यांनी प्राचीच्या भावी शैक्षणिक कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या.